आज आपण बघणार आहोत पोलीस वाहन चालक संबंधित सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असं पुस्तक बघणार आहोत. महाराष्ट्र वाहन चालक संपूर्ण मार्गदर्शक व प्रश्नसंच. प्रकाशक आहे प्रज्ञा प्रकाशन म्हणजे निकिता पब्लिकेशन लातूर यांनी प्रकाशित केलेलं, लेखक आणि संकलन केलेलं आहे दत्तात्रय लक्ष्मी मठपती, नागेश सिंधू मापारी, मनोज शांता मधुकर गौरे, दिव्या सुनीती नारागुडे यांनी पब संकलन केलेलं आहे. पुस्तकात काय काय ते आपण बघणार आहोत. अडीच हजार प्लस मायक्रो नोट्स आहेत. पुस्तकाचे वैशिष्ट्य म्हणजे वाहतुकीच्या सर्व नियमांची अद्ययावत माहिती पुस्तकात दिलेली आहे. दोन हजार तेवीस मध्ये वाहन चालक पदाच्या झालेल्या महत्त्वपूर्ण प्रश्नपत्रिकेचा समावेश या पुस्तकात आहे. वाहतुकीच्या नियमांसंबंधी आवश्यक सर्व चिन्ह व सांकेतिक खुणांचा समावेश या पुस्तकात केलेला आहे. एकाच पुस्तकांमध्ये प्रश्नसंच व मार्गदर्शिका असलेले यशाची हमखास खात्री देणारे पुस्तक आहे. अतिशय सुंदर आहे. पुस्तकात आपण बघितलंय काय काय आहे ते. पुस्तकाची किंमत दोनशे पन्नास रुपये आहे. या पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल किंवा पोलीस वाहन चालकाची पुस्तकं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तिथूनही तुम्ही विकत घेऊ शकता. या पुस्तकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद.